धुळे शहरातील चाळीसगाव चौफुली, पारोळा चौफुली, साक्री शिरपूरकडे जाणाऱ्या रस्त्यांवर पोलिसांचे धुमाकूळ. धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी अनेक गुन्हेगारांवर कारवाई केली, परंतु वर्दीमधला गुंड प्रतीच्या पोलिसांवर कारवाई करण्यात नापास झाले. कारण असे की रस्त्यावरच्या पोलिसांनी वाहन अडवून वाहनधारकांना कायद्याचा बडगा दाखवून 200, 500, 700 रुपये गोळा करीत आहेत. म्हणजेच एका दिवसाला 500 वाहने जर अडवली तर जिल्हा पोलीस अधीक्षक, जिल्हा अधिकारी, गृहमंत्री यापेक्षा एका दिवसाची वसुली जोमात, म्हणून वाहनधारक जातो कोमात. यावर जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे यांनी या चौकीच्या पोलिसांची व उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांची कामाची चौकशी करावी. सर्वसामान्य वाहनधारक त्रस्त, कारण रस्त्यावर टू व्हीलर, फोर व्हीलर, भाजीपाला, शाळेची पोरं, मुली यांना अडून दमदाटी करून धाक दाखवून पैसे उकळण्याचा धंदा जोमात चालू आहे. तसेच शहर वाहतूक पोलिसांची व हायवे पोलिसांची दर महिन्याला लाखो रुपयांची कमाई वसुली केली जात आहे. यावर कारवाई करण्यासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी नापास झाल्याचं चित्र दिसत आहे. आपण पाहत आहोत, चाळीसगाव चौफुलीवर वाहनधारकाला पैशासाठी अडवून त्याला कायद्याचा बडगा दाखवून 200, 500, 700 रुपये घेतल्याशिवाय गाडी सुटत नाही. म्हणून कुठेतरी एकच चौकी निर्माण करावी व त्या ठिकाणी CCTV कॅमेरे लावून वाहनांची चौकशी करावी, अशी मागणी वाहन चालक करीत आहेत. तसेच सर्वसामान्य जनता देखील त्रस्त झाली असून रस्त्यावरच्या पोलिसांची वसुली कुठेतरी थांबावी, अशी मागणी धुळेकर जनता करीत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.